वासुंबेत फुल पीच क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन. खानापूर तालुक्यातील वासुंबे येथे श्री नाथाष्टमी निमित्त श्रीनाथ क्रिकेट मंडळ व सिल्वर जुबली आयोजित केलेला भव्य फुल पीच क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. वासुंबे इथं श्रीनाथाष्टमानिमित्त श्रीनाथ क्रिकेट मंडळ व सिल्वर जुबलीच्या वतीनं दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान भव्य फुल पीच क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या उद्घाटन समारंभावेळी श्रीनाथ क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष प्रमोद पवार, महेंद्र शिंदे, शिवाजी पवार, हरिश्चंद्र पवार, रवींद्र पवार, रामचंद्र शिंदे, यशवंत चव्हाण, राहुल पवार, जगन्नाथ पाटील, सूर्यकांत पाटील, अजुभाई, अभिजित पवार, सचिन पवार, संभाजी पवार, सूरज पवार, आकाश पवार, तुषार पवार, इलाई मुलानी, निलेश कदम, विकास शिंदे, उमेश पवार यांच्यासह खेळाडू व ग्रामस्थ उपस्थित होते.
वासुंबे गावामध्ये नाथ अष्टमीनिमित्त श्रीनाथ क्रि क्रिकेट स्पर्धा भरवल्या आहेत. हे उपक्रम नवीनच चालू केलेला आहे. ह्याच्या आधी होता, पण सर्व आमचे जे पर वीस पंचवीस वर्षाची टीम होती ते आत्ता नवीन उबदराला आले आहे. आणि ह्याच्यानंतर ह्या वर्षी आपण स्पर्धा भरवतो आहे. ह्याच्यानंतर पुढच्या वर्षी ह्याच्या डबल आपण जोमानं क्रिकेट स्पर्धा भरू. आणि अंजूबाईने जसं सांगितलं की मोबाईलमध्ये जे आपली आत्ताची जी पिढी चाललेली आहे त्यासनी कुठेतरी बाहेर मार्गदर्शन चांगलं मिळावं, ह्याच्यातून सगळ्यासनी आपल्या गावासाठी, आपल्या गावाच्या एकीसाठी सगळ्यांनी आताच्या तरुण पिढीने, कारण तरुण पिढीच्या हातातच ह्याच्यानंतर गावाचं भवितव्य आहे, त्यांनी तरुण पिढीने सगळ्यांनी समोर यावं, असे कार्यक्रम सर्वांनी घ्यावं, सर्वत्र एकत्र राहावं, हेवेदावा सगळे सोडून सगळ्यांनी एकत्र राहून आपली नाथाष्टमी चांगली करावी. आणि क्रिकेट स्पर्धा ह्याच्यानंतर किती चांगली होईल आणि ही आता आपण जे केलं आहे ती क्रिकेट स्पर्धा हे पुढच्या वर्षी ह्याच्यानंतर डबल व्हावी ही शुभेच्छा सगळ्यांनी. प्रमोद की.
पारंपरिक वासुंबे गावच्या नाथाष्टमी तसेच पंचवीस वर्ष झाले आपल्या इथं पारायणाचा कार्यक्रमसुद्धा अतिशय उत्तम प्रकारे इथं पार पडतो आहे. चालू वर्षी मुलांनी ह्या नाथाष्टमीच्या एक औचित्य साधून एक क्रिकेटचे टुर्नामेंट भरवायचा जो लोकांनी निर्णय घेतला मुलांनी, त्यांचं मी खरोखर मनापासून आभार मानतो. आणि ही परंपरा इथून पुढं चांगल्या पद्धतीनं वादविवाद तंटा न होता अतिशय चांगल्या प्रमाणे इथून पुढं मुलांना एक प्रोत्साहन मिळण्याच्या दृष्टिकोनातून हे क्रिकेटच्या स्पर्धा सतत दरवर्षी प्रत्येक चांगल्या पद्धतीने भराव्यात ही एक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नाईक साहेबाच्या नावानं चांग भलं.
बोला.
आज आपल्या वासुंबे गावामध्ये अ, श्रीनाथ अष्टमीनिमित्त अ, श्रीनाथ क्रिकेट मंडळ वासुंबे सिल्वर जुबली हा जो आमचा सिल्वर जुबली दोन हजारचा संघ आहे, आज पंचवीस वर्ष पूर्ण होते आणि हे <clears throat> आमच्या टीमचे अध्यक्ष अ, शिवाजी अ, भाऊ आणि आमचे दुसरे अध्यक्ष अ, प्रमोद बापू, आमचे टीमचे एकदम अ, धडाडीचे कॅप्टन राहुल भैया आणि हे सर्व माझे सहकारी टीम मेंबर्स. आणि अ, आज एवढा खूप आनंद वाटतोय की आम्ही पंचवीस वर्षानंतर आणि अ, म्हणजे या गावामध्ये एकत्र येत आहोत. हा या आपल्या श्रीनाथ अ, अष्टमीनिमित्त आम्ही ह्या स्पर्धा अ, भरवलेल्या आहेत आणि फार मोठा उत्साह आहे. आणि आजकालची पिढी मोबाईलमध्ये वाया चालली, पण अ, आम्ही एक त्यांना मार्गदर्शन करतोय की खेळ हा असा आहे आणि क्रिकेटमध्ये अगदी क्रिकेटनं आम्हाला कसं जगायचं हे पण शिकवलं की अ, क्रिकेटमध्ये आम्ही शेवटच्या बॉलपर्यंत हार हार मानत नव्हतो आणि आता आम्ही आमच्या लाईफमध्ये सुद्धा आम्ही हार मानणार नाही, हे आम्हाला क्रिकेटनं शिकवलेलं आहे. Thanks.
नाथसाहेबाच्या नावानं, नाथसाहेबाच्या नावानं. श्रीनाथ अष्टमी निमित्त व श्रीनाथ क्रिकेट मंडळ सिल्वर जुबली आयोजित भव्य पिल फुल स्पीच स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस. श्रीनाथ अष्टमी निमित्त येणाऱ्या सर्व भक्तांचे व सर्व क्रिकेट प्रेमींचे वासुंबे नगरात सहर्ष स्वागत. प्रथमतः एवढा मोठा अभिमान वाटायला लागला आहे की दोन हजार पंचवीसमध्ये एवढी मोठी क्रिकेट स्पर्धा वासुंबे गावाने आयोजित केली आणि त्या त्या क्रिकेट स्पर्धेला सर्वांनी एवढी उस म्हणजे सर्वांनी एवढे प्रोत्साहन आणि सर्वांनी एवढी पा- साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे एक हार्दिक अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला यात्रा कमिटीने सुद्धा आणि आपल्या सगळ्या क्रिकेट प्रेमीने किंवा गावातील सगळ्या तरु तरुण पिढींनी आपल्याला एवढं म्हणजे सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेही सर्वांचे अभिनंदन. आणि येणाऱ्या अनेक दोन हजार सव्वीस असेल, सत्तावीस असेल, त्यावेळीसुद्धा आपण क्रिकेट स्पर्धा अजून जोमाने चांगल्या मोठ्या स्पर्धा आपण मोठ्या भरवू असं मी सगळ्यांना म्हणजे आश्वासन देतो. आणि आता आपल्या कार्यक्रमांचे उद्घाटन आपले विट्याचे डिवाइस पी सर येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम पार पाडतोय आणि आता थोड्याच वेळात एक कार्यक्रम चालू होईल, त्याबद्दल मी सर्वांचे खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो. ठीक.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.